सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन नसाल तर सबस्क्राईब करा. तू हे रे माझं मितवा, भाग 4. जुलीने तिला स्टेजवर ढकललं आणि माही स्टेजच्या मध्ये येऊन उभी राहिली. स्वतःला सगळं सांभाळत ती कशीबशी उभी राहिली सावरून आणि पुढे बघितले तसंच तिचं अवसान गळून पडलं. इतकी लोक, सतत क्लिक होणारे फोटो, तिला काहीच सुचेनासं झालं. स्टेजच्या अगदी समोर मधोमध एक 27 वर्षाचा राजबिंडा तरुण, नेव्ही ब्ल्यू थ्री पीस अगदी फिटिंगचं असल्यामुळे त्याची बॉडी एकदम त्यात परफेक्ट दिसत होती. जेलने सेट केलेले केस, ट्रिम असलेली शेव, डोळ्यात करारीपणा, चेहऱ्यावर कॉन्फिडन्स. ब्राउझरच्या पॉकेटमध्ये हात घालून रागाने पुढे माहीकडे बघत उभा होता. त्याचाच हा शो होता सुरू. What the hell is going on here Naman? तो रागात येऊन बोलला. नमनसुद्धा ते बघून गडबडला होता. काम डाऊन सर, मी बघतो काय सुरू इथे, असं बोलून तो निघून गेला. इकडे माही तशीच उभी होती. थोड्या वेळाने बसलेल्या लोकांमध्ये खुसरपुसर सुरू झाली. जुलीच्या ते लक्षात आले. ती माहीला पुढे वॉक करायला हळू आवाजात सांगत होती, पण माहीला काहीच ऐकू येत नव्हते, समजत नव्हते. समोर इतके मोठमोठे लोक, सतत पडणारे कॅमेरा फ्लॅश, लाईट्स, रिपोर्टर बघून तीच अवसान गळले होते. पाय थरथर कापत होते. तिला पुढे चालवेना. जुलीने बाजूला उभ्या असलेल्या मॉडेल्सला इशाऱ्यानं काही सांगितले. तसे त्या माहीजवळ आल्या आणि तिचा हात पकडून तिला पुढे घेऊन जाऊ लागल्या. माही कशीबशी अडखळत सांभाळत चालत पुढे येऊन त्यांच्यासोबत उभी राहिली. मॉडेल्सने आपापले पोज देऊन परत मागे आपल्या जागेवर जाऊन उभ्या राहिल्या. माही तशीच उभी होती. तिची नजर इकडे तिकडे भिरभिरत त्यांच्यावर येऊन थांबली. आता तो अगदी तिच्या पुढे उभा होता. तिची नजर त्याच्यावर गेली. त्याच्या ब्राऊन डोळ्यामध्ये तिला खूप राग दिसत होता. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. माहीला काही कळतच नव्हतं. त्याच्या नजरेनं ती घाबरली होती. तिने साडीचा पदराचं एक टोक बोटामध्ये फिरवत पकडून ठेवले होते. तो पण तिला वरून खालपर्यंत बघत होता आणि त्याची नजर तिच्या निळसर डोळ्यावर गेली आणि कुणास ठाऊक तो थोड्या वेळासाठी त्यात हरवला होता. माहीने डार्क ब्ल्यू रंगाची साडी अगदी चोपून घातली होती. त्यात तिचा कमनीय बांधा छान दिसत होता. त्यावर बंद नेकचे सेम ब्लाऊज, हातात फिट अशा लाँग बाह्या, मागून डीप नेक, गळ्यात ब्रायडल थीमचे नेक पीस, त्यालाच मॅचिंग थोडे मोठे इयररिंग घातले होते.
कमरेवर नाजूक वेस्ट चेन, हातात ब्रेसलेट, त्यातून एक चेन अंगठीकडे घातलेली. तिने सागरवेणी घातली होती. त्यात प्रत्येक वेढ्यात मध्ये नाजूक डायमंडची फुले खचलेली होती. सगळी ज्वेलरी डायमंडची होती. मागून दोन्ही हातावरून ब्रायडल ओढणी अशी पुढे येत घेतली होती. डोळ्यात काजळ, ओठावर पिंकिश लिपस्टिक. साध्या साडीमध्ये सुद्धा ती खूप सुंदर दिसत होती. भीतीने डोळ्यात आलेलं थोडंसं पाणी. घाबरलेले त्याच्या बघण्यानं थोडे लाजले. भांबावलेली नजरेनं ती बघत होती. त्यात पण ती नववधूसारखी भासत होती. तिला बघून त्याचा पण राग थोड्या वेळासाठी कमी झाला होता. ब्युटिफुल, एवेसम असे शब्द त्याला कानावर पडले तसा तो गालात हसला. टाळ्यांच्या आवाजानं माही भानावर आली. तशी ती त्याच्यावरून नजर काढून इकडे तिकडे बघू लागली. तेव्हा तिच्या लक्षात आले की तिच्यासोबत असलेल्या मॉडेल तिथे नव्हत्याच, त्या आपल्या जागेवर गेल्या होत्या. तशी ती बावरली नि आपल्या जागेवर जायला मागे वळणार तोच तिचा तोल गेला नि ती खाली पडली. घाबरून तिने डोळे मिटून घेतले. लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. तसं त्याच्या आवाजानं माही भानावर आली. तेव्हा तिला कळले की कोणीतरी तिला हातावर पकडले होते. तिने एक डोळा उघडून बघितला तर समोर तो रागाने तिच्याकडे बघत होता. तिने त्याचं शर्ट कॉलरजवळ घट्ट पकडून ठेवलं होतं. ते बघतच तिने दोन्ही डोळे उघडले आणि त्याच्या बाहुपाशामधून खाडकन खाली उतरली. त्याने नमनला काही इशारा केला तसा नमन समजला. तेवढ्यात तिथे जुली आली. नमनने तिच्या कानात काही सांगितले तशी ती माहीला तिथून घेऊन गेली. नमन, आजचे आत्ताचे फुटेज मीडियामध्ये जायला नको, एवढे रागात बोलून तो तिथून निघून गेला. नमन मीडियाकडे निघून आला. इकडे जुली माहीला हॉटेलच्या एका रूममध्ये घेऊन आली. तिला घाबरलेले बघून फ्रेश व्हायला सांगते. ती माहीला तिची पर्स आणि ती फाईल देते आणि तू जाऊ शकते सांगते. फाईल बघून तिला आपण इथे कशासाठी आलो होतो ते आठवते, पण वेळ निघून गेलेली, आता काही फायदा नाही म्हणून ती चूप होती. माही वॉशरूममध्ये आपला रडवेला चेहरा धुवायला जाते. तिला वॉशरूममध्ये गेलेलं बघून जुली बाहेर येऊन डोर लॉक करून निघून जाते.
माही वॉशरूममधून बाहेर आली. पर्सनी फाईल घेऊन जायला निघाली. दार उघडायला गेली तर तिच्या लक्षात आलं, दार बाहेरून बंद आहे. ती घाबरली. दाराचं नॉब सतत फिरवत होती, पण दार उघडत नव्हते. आता तिला रडायला आले. तिने मोबाईल काढला तर तो पण बंद झाला होता. आता तिला एसीमध्ये पण घाम फुटायला लागला. ती भिरभिर इकडे तिकडे बघत होती. खिडकीजवळ आली, काही मदत मिळते का बघायला, पण तिथे पण कोणी नव्हते. तिला ती भयान रात्र आठवली. ती रडकुंडीला आली. घरचे, मीरा वाट बघत असतील. फोन पण नाही. काय करू मी आता? खूप वेळ झाला तरी कुणी आले नव्हते की कुणी दार उघडायला पण नव्हते. गुंतलेले केस आवरत ती खिडकीतून बाहेर बघत होती. कुणी दिसतंय काय? पण रूम पण इतक्या उंचावर होती की तिचा आवाज पण नसता गेला. तेवढ्यात मागून कुणीतरी तिच्या ब्लाऊजची मोत्याची दोरी ओढली तशी ती घाबरून मागे फिरली. तो होता. ती त्याच्याकडे बघत खाली बघत सगळे मोती खाली पडत होते. परत तिने रागाने त्याच्याकडे बघितले. ती मदतीसाठी ओरडणार तेवढ्यात तो म्हणाला, ओरड, जितकं ओरडायचे, कोणीही येणार नाही. माझं हॉटेल आहे हे, इथे मला कोण काय बोलणार? तशी ती चूप झाली. कळलं ना तुला मी काय काय करू शकतो ते? आता सांग, कोणी पाठवलं होतं तुला इथे माझा शो खराब करायला? तो राग ओकत तिच्याकडे बघत बोलत होता. तो तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाहीये. आणि हे काय, तुम्ही माझ्यासोबत असं नाही वागू शकत. ती त्याच्याकडे थरथर कापत बोलत होती आणि दाराकडे जायला निघाली. माझं बोलणं झालं नाही अजून, असं म्हणत त्याने तिच्या दंडाला पकडून तिला ओढलं आणि दार बंद करून दारावर आपटलं आणि तिच्याकडे रागाने बघत होता. ती रडवेली झाली. मी खरंच सांगते, मी चुकून आले इथे. मी त्यांना पण सांगत होते, त्यांनी पण कोणीच माझं ऐकून नाही घेतलं. मी मीटिंगसाठी आली होती, रस्ता चुकली. अच्छा, किती पैसे खाऊ घातले त्यांनी तुला? मी चांगलं ओळखतो तुझ्यासारख्या मुलींना. तुला कळते का, आज माझं करोडोचं नुकसान होता होता वाचलंय. कसं तरी सगळं हाताळलंय मी हे. बोल पटकन, कुणी पाठवलं? तो खूप जोराने ओरडला. ती अजून घाबरून दचकली. ती त्याच्या डोळ्याकडे बघत होती. आता तिच्या डोळ्यात पाणी जमायला लागलं होतं. तो तिच्या निळ्या डोळ्यात बघत होता.
तिला तसं बघून त्याला वाटले कुठंतरी बघितले हे डोळे, पण त्याला काही आठवत नव्हतं. तो एकटक तिच्याकडे बघत होता. आता राग थोडा कमी झाल्यासारखं वाटत होतं. खूप दुखतंय, हात सोडा. तिच्या डोळ्यातून पाणी खाली ओघळलं. ते बघून त्याला पण आता थोडं खराब वाटत होतं. त्याने तिचा हात सोडला आणि त्याच्याकडे बघत होती. तो तिच्यापासून दूर झाला आणि मागे वळून उभा राहिला. तिने तिची पर्स नि फाईल उचलली आणि जायला दाराचं नॉब उघडायला लागली. तो थांब. त्याच्या आवाजानं ती परत वळून बघितले. तिच्या जवळ येत होता. तिला परत भीती वाटायला लागली. आता हा काय करतो आपल्यासोबत? तो तिच्या जवळ आला. थोडं पुढे झुकला आणि हात तिच्या खांद्याकडे न्यायला लागला. ती थरथरली. तिच्या तोंडून शब्दच पडत नव्हते. ती फक्त त्याच्याकडे बघत होती. त्याने हात मागे केसांजवळ नेला आणि तिच्या केसांचं क्लच काढून तिचे केस मोकळे केले. जा आता, परत मला दिसू नकोस, असं बोलून तो वळला. तिने पटकन दार उघडलं आणि पळतच ती लिफ्टमध्ये आली आणि बाहेर गेली. ती बाहेर आली. खूप रात्र झाली होती. जवळपास 11 वाजत आले होते. ऑटो पण दिसत नव्हते. ती खूप घाबरली. तिला राहून राहून ते आठवत होतं. कसाबसा एक ॲटो भेटला. त्यात बसून ती गेली. तो वरतून खिडकीमध्ये उभा होता. तिला तो वरतून खिडकीमधून बघत होता. मी बघितले तिला कधीतरी, का मला तिच्याबद्दल वेगळंच फील झालं? तिच्या डोळ्यातले पाणी आठवले नि त्याने मूठ आवळली आणि भिंतीवर मारली. हो, हा आपला आरवच. या 3 वर्षात तो खूप बदलला होता. त्याने बिझनेस खूप मोठा केला होता. आता AP company AP and group of industries झाली होती. बाहेरच्या देशात सुद्धा त्याचे ऑफिस होते. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.